साक्री तालुक्यात हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. साक्री तालुक्यात एक हृदयद्रावक अपघात घडलाय. गणेशपूर परिसरात कांद्यानं भरलेले ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीत कोसळल्यानं 4 बालकेही यात अडकली. यापैकी 2 चिमुकल्यांचा मृत्यू झाला असून एकास गावकऱ्यांनी धाडसानं वाचवले. घटना गणेशपूर गावातील माजी पोलीस पाटील प्रकाश मराठे यांच्या शेतातील आहे. चाळीत कांदा भरत असताना मजुरांची मुलं ट्रॅक्टरवर खेळत होती आणि खेळता खेळता अचानक ट्रॅक्टर सुरू झाले. कुणालाही कळण्याआधी ते जवळच्या सुमारे 60 फूट खोल आणि पाण्यानं भरलेल्या विहिरीत कोसळले. या भीषण धडकेत खुशी दाजू ठाकरे वयवर्ष 6, ऋतिका संदीप गायकवाड वयवर्ष 3 अशी 2 चिमुकल्या विहिरीत बेपत्ता झाली असून त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. तर परी संदीप गायकवाड या फक्त 2 वर्षाच्या बालिकेला गावकऱ्यांनी वेळेवर ओढून काढत जीवदान दिलंय. घटना कळताच साक्री पोलीस स्टेशनचे PI Deepak Valvi व त्यांचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. गावकऱ्यांच्या मदतीनं रात्रभर शोध मोहीम सुरू ठेवण्यात आली. पंपाच्या साहाय्यानं विहिरीतील पाणी उपसणे आणि जेसीबीच्या मदतीनं बचाव कार्य सुरू आहे. या दुर्घटनेनं संपूर्ण साक्री तालुका आणि गणेशपूर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे. हेवी वाहनांजवळ खेळणाऱ्या मुलांबाबत सतर्कतेचा इशारा या घटनेतून पुन्हा एकदा समोर आला आहे. सिल्लोड एक्सप्रेसच्या बातमीची दखल. मालपूर दोंडाईचा रस्त्यावर PWD तात्काळ कामाला. धुळे सह संपादक प्रभाकर अडगाळे. आपल्या वृत्तपत्र सिल्लोड एक्सप्रेसमध्ये प्रकाशित झालेल्या बातमीची थेट दखल घेत दोंडाईचा PWD विभाग तात्काळ कामाला लागला आहे. शुक्रवारी मालपूर दोंडाईचा रस्त्याच्या कडेला प्रचंड वाढलेल्या काटेरी झुडपांबाबत सिल्लोड एक्सप्रेसचे मालपूर प्रतिनिधींनी बातमी प्रसिद्ध केली होती. या वृत्तानंतर आज सकाळपासून मालपूर ते दोंडाईचा या मार्गावर जेसीबीच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणात झुडपांची साफसफाई सुरू करण्यात आली आहे. याबरोबरच रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. या खड्ड्यांची डागडुजी तातडीनं करावी अशी विनंती रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष अर्जुन कोळी यांनी PWD अधिकाऱ्यांना केली आहे. दोंडाईचा PWD अधिकाऱ्यांनी नागरिकांशी संवाद साधताना झुडपे हटवल्यानंतर आता खड्ड्यांची त्वरित दुरुस्ती केली जाईल अशी माहिती दिली आहे. सिल्लोड एक्सप्रेसच्या बातमीचा त्वरित परिणाम दिसत असल्यानं स्थानिक नागरिकांनी संतोष व्यक्त केला आहे.
दोंडाईचा इथं हस्ती बँकेच्या सौजन्यानं 54व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. धुळे सहसंपादक प्रभाकर अडगळे. शिंदखेडा तालुक्यात दोंडाईचा इथं हस्ती बँकेच्या 54व्या वर्धापन दिनानिमित्त आज भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. बँकेच्या मुख्य शाखेत हे शिबिर सकाळी 8 वाजता सुरू झाले असून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. या शिबिराला स्थानिक नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. दुपारी 1 वाजेच्या सुमारास तब्बल 290 रक्तदात्यांनी रक्तदान केल्याची माहिती हस्ती बँकेचे कर्मचारी रोशन पाटील यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे. आमच्या प्रतिनिधींनी या रक्तदान शिबिराचा ग्राउंड रिपोर्ट आपल्या कॅमेऱ्यातून टिपला असून तेथील वातावरण अत्यंत उत्साही आणि सामाजिक बांधिलकी दर्शवणारे होते. बँकेच्या 54व्या वर्धापन दिनानिमित्त असा उपक्रम राबवून सामाजिक योगदान देत असल्याचंही यावेळी सर्वांनी गौरवले. अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम समाजाला एकत्र आणतात आणि रक्तदानासारखी महत्त्वाची कृती प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. सिल्लोड एक्सप्रेस न्यूज. आमचे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज जवळपास 54 वर्ष होतात ते सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही ब्लड डोनेशनचं शिबिर घेतो आहे. मागच्या वर्षी जवळपास आम्ही 3000 ब्लड डोनेशनमार्फत रक्त गोळा केलं आहे आणि निरनिराळ्या ठिकाणी जिथे पेशंटला आवश्यकता आहे तिथे आमच्या सभासदांना विनामूल्य, काहींना कन्सेशनल आणि जिथे जिथे ब्लडची गरज आहे तिथे तिथे आम्ही आमच्या बँकेमार्फत पुरवण्याची व्यवस्था करीत आहोत. आणि सोबत I camp घेऊन जे लोक खरोखर गरीब आहे, ज्यांना ऑपरेशनची आवश्यकता आहे, तेही टायअप करून त्यांचं आम्ही ऑपरेशनची व्यवस्था करतो. धन्यवाद. हाँ हाँ, नहीं, किशोर बात कर रहा हूँ.